देशाच्या लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल जाहीर झाला. यामध्ये मावळ मतदारसंघात महायुतीचे उमेदवार श्रीरंग बारणे विजयी झाले. बारणे यांनी मतमोजणीत घेतलेली आघाडी ही अखेरपर्यंत तशीच राहिली. त्यामुळे इंडिया आघाडीचे उमेदवार संजोग वाघेरे पाटील यांना पराभव पत्करावा लागला. असं असलं तरी या निवडणुकीत एकूण तेहतीस उमेदवार आपलं नशीब आजमावत होते. त्यामुळे कोणत्या उमेदवाराला या निवडणुकीत किती मतं मिळाली याबाबत ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण एक नजर टाकूया. शिवसेना शिंदे गटाचे श्रीरंग आप्पा चंदू बारणे यांना सहा लाख ब्याण्णव हजार आठशे बत्तीस मतं, शिवसेना ठाकरे गटाचे संजोग भिकू वाघेरे पाटील यांना पाच लाख शहाण्णव हजार दोनशे सतरा मतं, वंचित बहुजन आघाडीच्या माधवी नरेश जोशी यांना सत्तावीस हजार सातशे अडुसष्ट मतं, बहुजन समाज पार्टीचे राजाराम नारायण पाटील यांना चौदा हजार तीन मतं, ॲडव्होकेट ज्योतिश्वर विष्णू भोसले बळीराजा पक्ष यांना दहा हजार आठशे एकोणऐंशी मतं, तुषार दिगंबर लोंढे बहुजन भारत पार्टी यांना दोन हजार दोनशे तीन मतं, पंकज प्रभाकर ओझरकर अखिल भारतीय परिवार पक्ष यांना एक हजार दोनशे एकसष्ट मतं, प्रशांत रामकृष्ण भगत भारतीय जवान किसान पार्टी यांना एक हजार दोनशे एक्क्याण्णव मतं, महेश ठाकूर धर्मराज्य पक्ष यांना एक हजार तीनशे बहात्तर मतं, यशवंत विठ्ठल पवार क्रांतिकारी जय हिंद सेना यांना एक हजार सहाशे अडतीस मतं, रफिक रशीद कुरेशी देश जनहित पार्टी यांना आठशे एकोणतीस मतं, रहीम मैनुद्दीन सय्यद आझाद समाज पार्टी यांना दोन हजार एकशे एकोणपन्नास मतं, Shivaji Kisan Jadhav All India Forward Bloc यांना एक हजार सहाशे शहात्तर मतं, संतोष उबाळे भीमसेना यांना तीन हजार आठशे पंचवीस मतं, अजय हनुमंत लोंढे अपक्ष यांना चार हजार सातशे सदुसष्ट मतं, अधळगे लक्ष्मण सदाशिव स्वतंत्र यांना तीन हजार एकशे सदुसष्ट मतं, इक्बाल इब्राहिम नावडेकर अपक्ष यांना दोन हजार नऊशे मतं, इंद्रजीत डी गौंड अपक्ष यांना दोन हजार एकशे पस्तीस मतं, उमाकांत रामेश्वर मिश्रा अपक्ष यांना पाच हजार तीस मतं, कांबळे मारुती अपराई अपक्ष यांना चार हजार आठशे एकोणतीस मतं, गोविंद गंगाराम हेरोड अपक्ष यांना नऊशे सहासष्ट मतं, चिमाजी धोंडीबा शिंदे अपक्ष सातशे सत्तावन्न मतं, दादाराव किसन कांबळे अपक्ष दोन हजार सहाशे बेचाळीस मतं, प्रफुल्ल पंडित भोसले अपक्ष एक हजार सहाशे तीन मतं, मधुकर दामोदर थोरात अपक्ष यांना नऊशे पाच मतं.
मनोज भास्कर गरबडे अपक्ष यांना एक हजार दोनशे तेहतीस मतं. मुकेश मनोहर अग्रवाल अपक्ष यांना पाचशे सत्तेचाळीस मतं. ॲडव्होकेट राजू पाटील अपक्ष सहाशे सत्तर मतं. राजेंद्र मारुती काटे अपक्ष एक हजार चारशे एकोणीस मतं. राहुल निवृत्ती मदने अपक्ष यांना दोन हजार दोनशे ब्याऐंशी मतं. सुहास मनोहर राणे अपक्ष यांना दोन हजार नऊशे तेवीस मतं. संजोग पाटील अपक्ष चार हजार आठशे तीस मतं. हजरत इमामसाब पटेल अपक्ष एक हजार त्र्याण्णव मतं.